नमस्कार ताई, काय बनवते आपण
नमस्कार. आता आपण बनवतोय कोंबडी वडे. तर आता मी येथे कोंबडी वड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मिक्स कडधान्याचं अगदी पौष्टिक आहे आणि हे आपण स्वतः घरी बनवतो, नो प्रिझर्वेटिव्ह वालं असं तुम्ही म्हणू शकता, एकदम नॅचरल आहे. आणि हे पीठ प्रत्येक वेळेस फ्रेश बनलं जातं, गरजेपुरतंच वापरलं जातं, असं बनवून वगैरे ठेवलं नाही जात. त्यामुळे अगदी ह्याचे कोंबडी वडे खूप चवदार बनतात.
आता? हे कोंबडी वडे आपले पुष्पा किचनचे.
हे कोंबडी वडे आपल्या पुष्पा किचनचे स्पेशल आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी हळद टाकूया. ही हळद सुद्धा आपण नॅचरल वापरतो, कोणतेच आर्टिफिशियल फ्लेवर्स नाही.
काय आपलं नाव?
माझं नाव स्नेहल आणि आपण मीठ टाकले थोडं.
स्नेहल. अच्छा, व्यवसायाकडे कशी वाटचाल आपली?
ॲक्च्युली मला सुद्धा स्वयंपाकाची खूप आवड आहे आणि इथे आल्यानंतर तर जसं आमच्या जाऊबाईंसोबत तुम्ही बघितलंच, तर मला पण खूप आवडतं असं दोघींनी काहीतरी करायचं.
हम्म. हां,
आणि आमच्या आईंच्या हाताला खूप चव आहे, सो त्यांनी ठरवलं की आपण स्वतःच एक बिझनेस करूया.
अच्छा, तुमचं हां,
ॲक्च्युली आपल्या बिझनेसचा पण एक उद्देश आहे की आपण ह्याच्यातून जो काही प्रॉफिट होतो तो आपण गरिबांसाठी वापरतो.
अरे वा,
आपल्याला फायद्याचं असं काही नाही, फक्त एक लोकांची मदत व्हावी या चांगल्या कामासाठी म्हणून आपण हे हॉटेल काढलं.
अरे वा,
माझं education B S C computer science आहे.
अरे B S C computer science, I T sector सध्या बूममध्ये आणि तुम्ही व्यवसायाकडे वाटचाल कसं एकदम?
हो, आता आवड आहे, कला देवाने दिलेली आहे, सो आपण तिथे टर्न केलेलं आहे.
अरे वा, अरे घट्ट म्हणून घेऊया.
असं मळून घेऊया. हो हो, आणि ह्याला पाच ते दहा मिनिटासाठी मुरायला ठेवूया.
आता बऱ्यापैकी आपलं कणिक मिळून झालेलं आहे.
हो हो, आपलं छानपैकी कडक असं पीठ मळून झालंय. आता आपण ह्याला थोडा वेळ ओल्या कपड्याने झाकून मुरायला ठेवूया.
ओके.
आता आपण ह्याचे छोटे छोटे कोंबडी वडे बनवून एका साईडला मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय, आपण गुंडे करून घेऊया. ते हाताला चिपकू नये म्हणून थोडंसं तेल घेते आणि मी एक सिल्वर फॉईल घेतलाय. आपले कोंबडी वडे ह्याला थापताना चिपकू नये म्हणून आपण याला थोडंसं तेल लावू. ही कोकणातली डिश आहे, सो त्याच्यासाठी आपण याला कोंबडी वडे असं म्हणतो.
अच्छा,
आता त्याला आपण असा गोल आकार देऊन घेऊया. आपला वडा थापून झालाय. आता आपण ह्याला गरम तेलात छान तळून, तोपर्यंत एक होतो तोपर्यंत आपण आपला दुसरा वडा थापतो.
आपल्या कोंबडी वडे थाळीमध्ये किती वडे कडे किती वडे येतात?
आपण पाच वडे देऊ.
पाच वडे येतात.
हो,
कसं वाटतं आज व्यवसाय सुरुवात होऊन सहा महिने झाले?
आज खूप छान वाटते, आमचं अर्ध वर्ष पूर्ण झालंय आणि देवाच्या कृपेने अजून खूप अशी यशस्वी वर्ष जावेत.
अरे वा, नक्कीच तुमची टेस्ट एवढी जबरदस्त असणार आहे की लोक येतीलच.
हो नक्कीच.
अशा प्रकारे आपला एक छानसा टमटमीत असा कोंबडी वडा झालाय, फुगलेला आहे आणि याला काढून ठेवूया.
फुगलेलं आहे. अरे वा, सुपर.
असेच आपण आपले बाकीचे पण कोंबडी वडे बनवून घेऊया. आता आपण आपली लावूया कोंबडी वडे, पुष्पा किचनची स्पेशल कोंबडी वडे थाळी. आता आपण ह्याच्यात हा भात, हे आपलं सुक्कं चिकन, ही आपली ग्रेव्ही, हे आपलं कॉम्प्लिमेंटरी, हा आपला हिरो सोलकढी आणि हे आपले टमटमीत, जसे आपण बोललो होतो तसे टमटमीत फुगलेले कोंबडी वडे आणि सगळ्यांच्या आवडीचा कांदा आणि लिंबू. अशा प्रकारे आपली कोंबडी वडे थाळी रेडी.
रेडी आहे.
हो.
वा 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 मंडळी, पुष्पा किचनची ही मस्त अशी कोंबडी वड्याची थाळी तुम्ही पाहू शकता मंडळी. जबरदस्त आयटम दिलेले आहेत याच्यामध्ये. कोंबडी वडे दिलेले आहेत, पाच वडे, इकडे सोबत चिकनची ग्रेव्ही दिलेली आहे, चिकनचा सुक्का दिलेला आहे, मस्त असा राईस दिलेला आहे आणि इकडे अंड अंड्याची करी दिलेली आहे आणि इकडे कांदा लिंबू दिलेला आहे. आणि ही मस्त अशी कोंबडी वडे थाळी मंडळी आपल्यासमोर आहे. कुठे? पुष्पा किचनमध्ये. म्हणजे ट्राय करूया. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असं ताईंनी कोंबडी वडे बनवले आहेत आणि इकडे मस्त असं काकींनी चिकन सुक्का आणि चिकनची ग्रेव्ही ॲट अ टाईम बनवली आहे. एका एकाच वेळी दोन्ही बनवले आहेत, जबरदस्त मंडळी. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण ज काय दिसतंय, वा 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 वा, जबरदस्त. ट्राय करूया. हम्म सुपर. आणि कोकणातलं कोंबडी वडे आणि चिकन, मजा काय औरच. कांदा ट्राय करूया. हम्म आपण अजून थोडं ट्राय करूया. इकडे आपल्याला चिकनचं ग्रेव्ही दिलेली आहे. हम्म काय लाल लाल दिसते, जबरदस्त. ट्राय करूया. हम्म सुपर. सोबत आपल्या इकडे सोलकढी. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे कमेंट बॉक्समध्ये, या ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye bye, take care, see you.